माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिव परमात्म्याला जल कसं प्रिय झालं, एक लोटा जल सगळेच वाहू लागलेले आहेत, ही जल निर्माण कसं झालं आणि महादेवाला प्रिय कसं झालं ह्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. महादेवाच्या डाव्या भुजापासून अंबिकेची निर्मिती झाली आणि डाव्याच भुजापासून एक पुरुष निर्माण केला. एकटेच शिव बसलेले होते, करमत नव्हतं म्हणून एक पुरुष निर्माण केला. तो पुरुष सर्व व्यापक होता म्हणून महादेवानं त्याला विष्णू असे हाक मारली. तू सर्व व्यापक असल्यामुळं त्याला विष्णू अशी हाक मारली आणि ही विष्णू प्रगट झाले आणि शिवापुढे हात जोडलेले आहेत आणि म्हणू लागले, देवा मला कशा करता निर्माण केलं, माझा जन्म कशा करता झाला, हे आपल्याला सुद्धा कळायला पाहिजे. आपल्यासारख्याला हा प्रश्न पडत नाही, साधू संतांना देवाला हा प्रश्न पडतो आणि विष्णू परमात्म्याला हा प्रश्न पडला. तेव्हा महादेवाला विचारलं, मी काय करू आणि कशा करता जन्मलो? तेव्हा महादेवाने सांगितलं, तप कर. एवढा एकच शब्द सांगितलेला आहे. विष्णू परमात्मा कुठं तप करू असं विचारलं तेव्हा काशीमध्ये तप कर असं विष्णूला महादेवानं सांगितलं. विष्णू तपाला बसले, तपश्चर्या करू लागले. एवढं तप केलं, सगळ्या अंगाला घाम येऊ लागला, अंग तापलं आणि त्या घामाच्या धारा सगळीकडं शरीराच्या बाहेर पडू लागल्या आणि ह्या घामानं सगळी काशी व्यापून गेली. पाण्यानं जलमय झाली काशी. ही पंचकृषीसुद्धा ह्या पाण्यामध्ये, ह्या घामामध्ये बुडून जाती का काय असं वाटू लागलं. तेव्हा शिवाने ही काशी क्षेत्र, ही पंचकृषी त्रिशूळावर धारण केली आणि विष्णूला उठवलेलं आहे. विष्णू हात जोडून उठले. विष्णूला महादेव म्हणाले, अरे किती तप केलंस, आज्ञाधारक आहेस तो, तुझ्या ह्या शरीरापासून जे घाम बाहेर पडला तेच घाम जल तयार झालेलं आहे. जो हे घाम बाहेर पडला ह्याच्याशिवाय कोणीही जगू शकणार नाही. ह्याला नीर असं म्हणतात आणि ह्या नीर तुझ्या शरीरापासून निर्मिती झाली म्हणून मी तुझं नाव नारायण ठेवतो. आणि नीर निर्माण झालं म्हणून नाव नारायण ठेवलेलं आहे महादेवानं. आणि सांगितलं, विष्णू तुला अनेक नावं असतील आणि ते नाव घेण्यामुळं जो नाव तुझं घेईल तो मोक्षापर्यंत जाईल.
अशा प्रकारे विष्णूच्या ह्या शरीरापासून जलाची निर्मिती झाली आणि पुन्हा विष्णूला वरदान दिलेलं आहे, तुझ्या शरीरापासून जी जलाची निर्मिती झाली त्याच्याशिवाय सृष्टीतला कोणताच प्राणी जिवंत राहू शकणार नाही. पशु, पक्षी, प्राणी, वृक्ष, वेली कोणीही असो, जलाशिवाय ते जिवंत राहू शकणार नाही, असं वरदान दिलेलं आहे. आणि विष्णू मला सुद्धा जल प्रिय होईल. जो माझं पूजन करताना जलधारा धरून पूजन करील त्याला मी प्रसन्न होईल, त्याच्यावर माझा वरदा हस्त असेल, त्याच्यावर माझी कृपा होईल, असं विष्णूला महादेवानं वरदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच गणपतीला आवडे दुर्वा, विष्णूला अलंकार आणि महादेवाला आवडे जलधार. जलधाराच महादेवाला आवडते, दुसरं काही असो नसो. जर परमात्म्याला एक लोटा जल, एक तांब्या भरून जल जरी घातलं तरीसुद्धा शिव परमात्मा प्रसन्न होतात, आपल्यावर त्यांची कृपा होते. असं ह्या नारायणाला, हे नीर प्राप्त केलेल्या नारायणाला महादेवानं वरदान दिलेलं आहे. आणि अशी ह्या जलाची निर्मिती झाली आणि आपले भक्त जे विष्णू आहेत श्रेष्ठ असे, त्यांना हे वरदान महादेवानं दिलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.